शाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय, लहुजी वस्तादांचा, अण्णाभाऊ साठेंचा.
सर्वांना मानाचा जय भीम, जय लहुजी, जय अण्णा. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती एकशे चारावी जयंती असून गोलंदाज गणेश उत्सव मंडळ सालाबादप्रमाणे अ, चांगल्याही अ, चांगल्या उत्सवामध्ये साजरी करत आहे. अ, फोटोला अभिवादन करून अ, शाळेच्या मुलांना खाऊ वाटप व सिव्हिल हॉस्पिटलला फळं वाटप हा असा उपक्रम उपक्रम आहे अ, गोलंदाज मंडळाचा. आणि सर्व मंडळाचे कार्यकर्ते आणि माझे मित्र, पदाधिकारी हे सर्व माझ्या संघ आहेत आणि त्यांच्या वतीनं हा कार्यक्रम जर सालाबाद प्रमाणाने उत्साहात आणि चांगल्या प्रमाणात राबवला जातो. तो मंडळाच्या वतीनं येणाऱ्या जे रॅल्या आहेत अ, जयंतीनिमित्त, त्यांच्या सर्वांना सर्वांचं मनापासून आणि मंडळाच्या वतीनं सर्वांचे स्वागत करीत आहे रॅलीचं गोलंदाज मंडळाच्या वतीने.
वीर लहुजी वस्तादांचा, मुक्ताताई साळवेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
साठ्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा.
मंत्रीजी, आपण कृपया स्टेजवर यावं.